ही आहे काजूची बी, तिला पूर्ण ओमलाने पकडून ठेवले. ह्याला जे लाल कलरच्या मुंग्या दिसतात त्याला ओंबील बोलतात आमच्याकडे. तुमच्याकडे काय बोलतात ते सांगा नक्की. बी आत्ता धरल्यात कुठं कुठं. काजूचं झाड <coughs> बघा, ह्या हे काजूच्या बिया आहेत. हे अजून लहान आहे, म्हणजे सम बी कशी भरलेली आहे बघा अजून. हे बघा, हे दाबा आहे ना, हे दाबायचं आपण. हे दाबून दबलं गेलं ना मग समजायचं ते अजून बी तयार नाही झाले, त्यामुळे हे नाही घ्यायची. मग हे बघून आपण हे बघा, हे बी आहे ना ओंबील आहे, त्याला दाबून बघा, हां ही बी पक्की तयार झाली. मग ही बी तुम्ही भाजीसाठी काढू शकतो आपण. हे बघा, याचं आता अजून बोंड तयार झाले, अजून ते पिकले नाही पण बी सुकी झाली. ते चार पाच दिवसात त्याचं बो बोंड बियाला लागतं, त्याला बोंड बोलतात. ते बोंड आहे वरती आणि ती बी खालती काजूची बी आहे, ती तयार झाले, सुकली आहे बी. आणि ही भाजीसाठी आपण वापरू शकतो या ओल्या बिया. असं दाबून बघायचं, हां तयार झाली. हे बघा, हे पण बघायचं. हा मोहर, ह्याला तोर बोलतात, तोर मोहर असं बोलतात ह्याला. तुमच्याकडे काय बोलतात सांगा. बी लागले आता थोडीफार, आत्ता आता लागले, कुठं कुठं लागले. यंदा बिया कमी आहेत आपल्याकडं. हे ओंबील चावत नाहीत, ते लाल मुंग्या असतात ते एवढं चावत नाहीत. हे बघा, हे बघा, बोंड आहे, हे अजून तयार झालं नाही. पिकलं की ते खातात, त्याला मीठ लावून मस्त की खाऊ शकतो आपण. पण बिया तर तयार झाल्या. आज आम्ही आलो आहे होलीवर. आमच्याकडं दिंडे आमट्या घेऊन जातात, त्यासाठी आलो आहे दिंडे काढायला. दिंडे आहेत इकडे. आमच्या संगाती भावा आलाय, भावा आहे. बा बघून बारीक बारीक घ्यायचे, म्हणजे कसं ते गरम झाले ना की चांगले वाजतात.
हा हा.
ते आमच्याकडे दिवाळीचे फटाके वाजतात. एवढा वरती
इथे.
नको, खाली तो खूप थांबी तोडतो त्याला. हे दिंडे आहेत, ह्याला दिंडा बोलतात, ह्याला दिंडा बोलतात, हे दिंडा बोलतात. आमटी दुसरी बारीक दुसरी असते आमटी, ती पण वाजते, ह्या पण वाजतो. हे आम्ही लहान होतो तिथपासून आम्ही असे दिंडी बिंड वाजवतो. तर होलीमध्ये टाकायची रात्री आणि दगडी रापटायची. फटाक्यापेक्षा पण भारी आवाज येतो. इकडं खाली नदी आहे. संध्याकाळचे सहा वाजलेत. जे सरळ सरळ दिंडे आहेत ना ते घ्यायचे आपण. हे होलीत टाकायला चांगलं.
हीच तर मजा असते गावाला खरी, ती फक्त जो गावाला राहिला त्यालाच माहिती असते. मस्त झाले दोन दिंडे. असे बारीक बारीक दिंडे घ्यायचे, मग ते चांगले वाजतात. जेवढा पाहिजे तेवढा आपण अंदाजाने घ्यायचा, पुढचा शेंडा तोडून टाकायचा. जेवढा लांब पाहिजे आपल्याला तेवढा घ्यायचा. जेवढे तुम्ही पा बारीक घेणार आणि पातळ घेणार ना तेवढे ते चांगले वाजणार. जास्त जाड घेतल्याने त्याला काय माहिती आहे, जास्त आग लागते. आणि आता पहिल्यासारखे लोक आता भारे टाकत नाहीत. लोकांनी शेती सोडली, शेती सोडल्यामुळे लोक आजकाल भारे टाकत नाहीत. त्यामुळे जास्त पाहिजे तेवढ्या होलीला जेवढी पाहिजे तेवढी आग भेटत नाही, मग त्यामुळे ते शेकत नाहीत. आणि ही खरी गावची खासियत असते. आमच्याकडे याला दिंडा बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात नक्की सांगा, कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही कधी असं वाजवले की नाही ते पण सांगा.
काका तिकडे लय झालेत, मी काढले ना ते लय झालेत.
हा बोला.
इतके मोठे चालतील
ते घरी गेले बघू, आधी स्टार्ट तर बारीक बारीक घ्यायचं बाबा.
हो का? इतके
एवढा काय तो बारीक आहे, जेवढा बारीक घेणार ना बाबा तो चांगला भाजला जाणार, आणि जो चांगला भाजला जाणार तो वाजणार.
का बारीक नको? हा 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 हा
पुढच्या शिमग्याला बघूया.
असं आहे. बारीक घ्यायचा, जेवढा बारीक होईल, जास्त बारीक पण नाही घ्यायचा.
हा हा
काय असं कला बर.
किती झाले? बरेच झाले ना बाबा?
हा हा ह्याच्याहून जास्त न्या.
बस झाले, बस झाले. कसा पण नाही कापायचा बाबा.
असं पण नाही. हा हा उभा.
पप्पा जास्त घे, वाजत वाजवायला मज्जा आहे.
हो जास्त घ्या.
आजचाच दिवस आहे ना.
आता हा लास्ट दिवस ना काका, म्हणून जास्त.
हा.
आज लास्टचा, उद्या म्हणजे दहावा होम.
हा दहावा होम.
नऊ होल्या होतात, नऊ फाग होतात आणि दहावा होम होतो. मग जे पण तुम्हाला काय आज वाजवायचं ते आजचा दिवस, आणि आज जे पण तुम्हाला खेळायचं ते आजच्या रात आजच्या दिवशी. आमच्याकडे रात्री पहिले खेळायचो आम्ही आट्यापाट्या, कबड्डी. आता तशी माणसं गावी राहिली नाही, एवढं कोण आता राहत नाही गावी. पहिले राहायचे लोक, आता जो तो उठसूट आपला नोकरी धंदा धंद्यासाठी पोटासाठी जो तो मुंबईसारख्या ठिकाणी गेला, त्यामुळे आजकाल कोण असं राहील नाही खेळायला वगैरे. नाही तर पहिला बारा बारा एक एक वाजेपर्यंत खेळत असायचो.
आता पण खेळतात. आज लास्ट दिवस मग आज नाही खेळती.
पहिली पोरं एवढी होती की बस बसायला लागायचं, मग तो आपापला वेगवेगळा खेळ गेम खेळायचा. आजकाल अशी कंडिशन आहे, मैदान आहे पण पोरं नाहीत खेळायला.
काका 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 हा काढू की
हां घे चल चल, बस झाला,
नको? चला हाय तिकडं आहेत की जराशे.
बस झाले एवढे बाबा.
हा ठीक आहे, तिकडं थांबा आणतो.
तू कुठं काढले साहेब? हां हां
बारीक सुरीक सगळं खाल्लं म्हणजे की मग येऊन जरा मोठे आहेत.
चल बस झालं, हे घे बाबा तू चल.
चला
पप्पा होय.
इकडं आता दिंडे घेतलेत, हे रात्रीच्या होलीसाठी तयारी चालली. पहिलं कसं व्हायचं, पहिलं जो तो चोरायचं एकमेकाचं वगैरे, ते त्यात पण मजा वेगळी होती. आता कसं पब्लिक नाही कोण. पहिलं जो तो गावी असायचं, शेती करायचं, त्यामुळे होलीला भारा वगैरे हा पडायचा. आता लोकांनी शेती सोडली, शेती सोडल्यामुळे आता जो आपल्या होलीला लागणारा मटेरियल आहे, भारे असतील, गवताच्या वरडी असतील, ते आता भेटत नाही. त्यामुळं आस्ते आस्ते आणि पहिले गाव हे गावाला नऊ फाग होतात, त्याला फाग पंचमी बोलली जाते.
काका काका
दहावा होम होतो, त्याला होली बोलतात. तर आपण जाणार, हे रात्रीची तयारी चालली आपली. हे दिंडे तर घेतलेत, बॉ घेतलेस?
हा हे काय
हां चल या. बाबान पण काढलं नाही. चौकाश येऊ, चौकास. हा चौकास, त्याला घरी गेला मी करतो बारीक. चला, इथून असा नजारा दिसतो खाली. हो, ही नदी आहे खालची. हे आमचं घर. दिंडे काढलेत आम्ही.
पप्पा,
चल
चल गुलू सोड.
होय, तू कुठं पण लावू नको, चौकात चल बा. त्याला बा तोडायला लागेल पुढचं.
हा तो तोडू नंतर अजून गेल्यावर.
सावकाश सावकाश सावकाश.
परवीनचे म्हातारे बाबा आलेत केस कापायला, नाही दाढी करायला. ही लास्टची पिढी आहे बघायला आपल्याला. हे म्हातारपणापर्यंत अजून आहेत. आम्ही ह्या वयापर्यंत जाऊ की नाही माहिती नाही.
अजून एक काकाकडं हा सगळं मी तोडलंय तर काकांनी तोडलेलं आहे.
थांब, तुझ्या बाजूला ठेव.
बत का ताकद नाही की.
बटर जा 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 बटर बटर बटर.
बारा बाप रे.
आई यार तुझ्या
पण आपल्या बॅट पकडला नाही. चल आता हवाई उड्डाण.
शलार शलार शलार.
काय आलाय? प्रेशर आलाय. आगा जाईल मग तो.
हॅलो हॅलो हॅलो
कोणाकडे उचलू?
हॅलो.
माझ्या घाल ना थोडे चप्पल.
ए बंटी पुढं कर.
हे कृष्णा आपण इथात बघ दोन. उघड भादो या बबलो झोंबो द्यायला इकडं.
नाही वाजू शकत.
तेव्हा आर्यनचा वाजला ना. बटर चोरीचा वाटतंय. अरे चोरीचा आहे. अंडा चोरी.
हा होता फागपंचमीतला नववा भाग. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण अशा नवीन व्हिडिओ. तुरंत बाय बाय.
होय.
हाय, अरे वा सरस. चोरीचा मामला, मग चोरीचा मामला त्याला कसं बाय. हाय, अरे वा. हाय हाय. भाऊ त्याला मला मला का मारतो? हाय.
आणि आता आमटी कुठे दिसत पण नाही.
आता तोड नाही ते आमची कुठे दिसल वावडून जरा तोड नको.
हा काका बरंच ना.
अरे.
होय.
लाहो.
अरे काय विकी.